नराधमांना भर चौकात फाशी देण्याची शिवपुत्र संघटनेची मागणी. शाळकरी मुलांचा नराधमांविषयी प्रचंड आक्रोश. पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या शिवपुत्र संघटनेच्या वतीनं मुंबई, बदलापूर, उरण, नाशिक, कोल्हापूर, पुणे येथील नराधमांना भर चौकात फाशी द्यावी अशी मागणी केली. नराधमांना फाशी दिली नाही तर आम्हीच त्यांना ठेचून मारू असं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
यावेळी महिला विद्यार्थिनींचा आक्रोश समोर आला. जर आज आपली आई बहीण सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्राचं करायचं काय? यासाठी या वृत्तीला ठेचून काढलंच पाहिजे असं सांगण्यात आलं. वैशाली पाटील, अभिजित लिमये, डॉक्टर महेश साळे, स्वप्नजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आलं. तर जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदनाद्वारे प्रत्येक शाळेसमोर एक महिला व एक पुरुष कॉन्स्टेबल उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात आली.
सत्यामध्ये घडलेली घटना आहे. हे खरंच खूप म्हणजे खूप अतिरेक व्हायला लागला याच्यामध्ये. माणसांना मुलींची वयसुद्धा कळत नाही आहे. तर काय कसं म्हणजे कसं घडणार हे? आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज घडले पाहिजे. कसे शिवाजी महाराज घडणार जर स्त्रियांवरती असा अत्याचार होत असतील? जिजामाता म्हणजे आपल्या आता भारताला गरज जिजामाताची आहे खरं तर. म्हणजे ती गरज आपल्याला जिजामाताची गरज पूर्ण करण्यासाठी पहिल्यांदा तरी पुरुषांचा पण तेवढा म्हणजे त्यांची साथ पण तेवढी असायला पाहिजे ना. हे सगळे जे अन्याय व्हायला पाहिजेत असं नाही व्हायला पाहिजे. पोलिसांचा पण आपल्यावरती पूर्ण लक्ष असलं पाहिजे की स्त्रियांना बरंच म्हणजे आता जास्त सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये कसं सगळ्यांच्या म्हणजे फॅसिलिटीज बऱ्याच उपलब्ध आहेत आपल्याला, तरी पण स्त्रिया सुरक्षित नाही आहेत.
समोर निरंतर झालेल्या काव्याच्या ओळी येऊन पडतात, त्या म्हणजे मंगळ देशा पवित्र देशा तरुणांच्या भारत देशा, जय जय भारत देशा, जय जय भारत देशा. आणि मनामध्ये विचारांचं काहूर माजतं, वाटतं कसला मंगळ देश, कोणता पवित्र देश, कसल्या तरुणांचा हा भारत देश. हे असले तरुण जे स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी 4 ते 5 वर्षांच्या कोवळ्या पोरींपासून ते 60 ते 70 वर्षांच्या वृद्धांवरती रोजच करतायत बलात्कार. हे असले तरुण जे रोजच जात आहेत चुकीच्या मार्गावरती, वाम मार्गावरती. आणि नेमकी आमची आजची तरुणाई चालली तरी कुठे? अशा अनेक प्रश्न. नेमकी आमची आजची तरुणाई चालली आहे तरी कुठे? खरं तर दररोज आपल्याला ह्या बातम्या पाहायला मिळतात, बलात्कार, अमनुष्य अत्याचार. आणि खरं तर म्हणायला म्हटलं तर
या घटनेचा मी निषेध करतो.
ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो. खरं तर आपण रस्त्यावर चालत असताना आपण सुरक्षित नसतो किंवा रात्रीच आपण एकटे बाहेर पडायला घाबरतो. आणि असं म्हटलं तर कधीच आपल्याला स्वातंत्र्य मिळत नाही. खरं म्हटलं तर आपल्याला एखादी भीती वाटते की आत्ता ह्या क्षणाला आपल्यावर काय होऊ शकतं, अशी सारखं मनात हुरहुर वाटत असते.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.